नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. प्रशासकीय इमारतीमध्ये घाणीचे साम्राज्य, परिसराला आले तलावाचे स्वरूप. तात्काळ उपाययोजना करा, अन्यथा याच डबक्यात अधिकाऱ्याला बसवणार असल्याचा मनसे नेते श्री अमोल रिंडे यांचा इशारा. सविस्तर वृत्त. बुलढाणा हे जिल्ह्याचे मुख्यालय असून बस स्टँडच्या बाजूला असलेल्या प्रशासकीय इमारतीमध्ये बहुतांश विभागाचे शासकीय कार्यालय आहेत. यासाठी जिल्ह्याभरातून अनेक अभ्यागत आपल्या कामानिमित्त येत असतात. मात्र याच प्रशासकीय इमारतीच्या आवारामध्ये घाणीचे साम्राज्य पसरले असून पावसामुळे अक्षरशः या परिसरात तलावाचे स्वरूप आलेले आहे. त्यामुळे जिल्ह्याभरातून आलेल्या नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होत आहे. याकडे प्रशासनाचे पूर्णतः दुर्लक्ष झाले असून तात्काळ या संदर्भात उपाययोजना कराव्या, अन्यथा याला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्याला याच डबक्यात बसवणार असल्याचा इशारा मनसेचे नेते श्री अमोल रिंडे यांनी दिला आहे.
बुलढाणा जिल्ह्यामधील प्रशासकीय बिल्डिंग आहे. या बिल्डिंगमध्ये शासकीय, प्रशासकीय या ठिकाणी ऑफिस आहे. या ऑफिसमध्ये बहुतांश कार्यालय, या कार्यालयामध्ये कुठल्याही महिलांसाठी स्वच्छतागृह नाही आहे आणि आपण बघत असाल की या ठिकाणी असं पाणी साचलेलं आहे. याच्यापासून अ, नागरिकांना, हजारो नागरिक या ऑफिसमध्ये काम करण्यासाठी येतात. या नागरिकांना धोक्याची घंटा निर्माण होऊ शकते. या ऑफिसचा ज्या ज्या अधिकाऱ्याकडे मेंटेनन्स असेल त्या अधिकाऱ्यांनी तात्काळ तात्काळमध्ये आठ दिवसाच्या आतमध्ये याच्यावर उपाययोजना करावी, अन्यथा मनसेच्या मनसेच्या वतीनं आम्ही त्या अधिकाऱ्याला या या तलावामध्ये आणून बसू.